संतोष देशमुख हत्याकांडमध्ये प्रसिद्ध सरकारी वकील Ujjwal Nikam यांनी मजबूतपणे संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांची बाजू मांडली आणि आज वाल्मिक कराड याचा जो दोषमुक्तीचा अर्ज होता तो अर्जही फेटाळला गेला. परंतु त्यानंतर आता Ujjwal Nikam ह्या केसमध्ये पुढेही राहणार आहेत की नाही राहणार यावर शंका व्यक्त केली जात होती. कारण Ujjwal Nikam हे नुकतेच भाजपकडनं राज्यसभेचे खासदार म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे ऑफिस ऑफ इंटरेस्ट असे काही गोष्टी केले जात होते. त्यामुळे Ujjwal Nikam यांना हा खटला आता लढता येणार नाही असं बोललं जात होतं. परंतु आपण जर पाहिलं गेलं असेल की भारताच्या इतिहासामध्ये अनेक मोठमोठे वकील हे राज्यसभेचे खासदार राहिलेले आहेत. अभिषेक मनु सिंघवी, कपिल सिब्बल हे काँग्रेसचे खासदारही होते राज्यसभेचे. त्याचबरोबर हायकोर्टामध्ये तसंच सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे ज्येष्ठ कायदेतज्ञ पण होते. त्यामुळे आता हाच मार्ग Ujjwal Nikam यांनी पण स्वीकारलेला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला आता संतोष देशमुख हत्याकांडमधून सुट्टी नाही भेटणार. वाल्मिक हा फाशीवर लटकणार, त्यानंतरच Ujjwal Nikam साहेब ही केस संपवून टाकणार. काय वाटते याबद्दल तुम्हाला? कमेंट करा.